और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरचे एकूण सदोतीस नगरसेवक इथे गट स्थापनासाठी कोकण भवनात आलेले आहे आणि मला विश्वास आहे की आमचे जे लोक सगळे निवडून आलेले आहे ते लोक उल्हासनगर महानगरपालिकासाठी चांगल्यापैकी काम करणार आहे आणि पूर्णपणे आम्ही एकत्र आहो. आणि आपण इथे सगळे माध्यमांचे मा समोर मी सांगतोय की महायुतीचा महापौर होणार आहे आणि आम्हाला नक्की आहे की उल्हासनगरचा नंदनवन आम्ही नक्की करू.
महापौर अ, महापौर पदासाठी
गटनेता पदासाठी आमचे भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष श्री राजेश वधारिया यांनी आम्ही एकमतांनी गटनेता म्हणून निवड केलेला आहे आणि राजेश वधारिया सोबत आहे आपले, हे गटनेता म्हणून ह्यांची निवड झालेली आहे एकमताने आणि आज त्यांच्या विधिवत आपण इथे स्थापन करतो गटनेता पद.
महायुती म्हणून तुम्ही निवडणूक लढलेले आहात. मग अ, महा महापौर जे असेल, महापौर पद कशा पद्धतीने असेल? अडीच अडीच वर्षासाठी असेल की?
कसं आहे की महायुती म्हणून आम्ही नाही लढवलेलो आहो, आम्ही एकटे एकटे लढवलेले आहो, पण सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणजे सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी सदोतीस सीट आहे, बहुमतापेक्षा तीन कमी आहे. पण असं पक्षश्रेष्ठींनी ठरवलेलं आहे की जे काही महापौर होणार आहे सगळे महायुतीचे होणार आहे, म्हणून त्या अनुषंगाने आम्ही आम्ही इथे हे आपल्यासमोर विधान करतोय.
शिवसेनेचे काही फोडाफोडी झालेली आहे, साई पक्षाचे पण काही फोडाफोडी झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवर भाजपचे काय संकेत असणार आहेत?
कसं आहे की शिवसेना पक्षाचा आणि भारतीय जनता पार्टीचा फोडाफोडी झाली आहे की नाही ह्याचा मला माहीत नाही आहे, पण सदोतीस आम्हाला होती, छत्तीस त्यांना होती, बाकी चार पाच नगरसेवकच होते, म्हणून बहुतांशपैकी महायुतीने आपली आपली जागा जिंकलेली आहे. तर मला असं वाटत नाही काही फोडाफोडी झालेली आहे. तिथून बोलणी झाली नाही, ते वरिष्ठ स्तरावर बोलणी होणार आहे आणि जसं वरिष्ठ आपला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पुढे पुढचा निर्णय घेणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.